तर आमच्या या लेकीला तुम्ही न्याय द्यायसाठी SIT स्थापन का करत नाही, ही आमची मागणी आहे.
फलटणमध्ये जे प्रकरण घडलेलं होतं त्याबाबत हा मोर्चा काढण्यात आला आहे.
रणजितसिंह निंबाळकर यांच्या दबावाखाली हे सगळं प्रकरण चाललंय आणि त्यामुळं प्रशासन हे त्याला त्या ठिकाणी मागं घालतंय. आणि आपण बघतोय की क्लीन चिट द्यायची काय घाई झाली. आज ती महिला आमची भगिनी ही मेलेली आहे आणि तिला दुर्दैवाने तिच्या चारित्र्यावर संशय घेतले जात आहेत. आणि फलटण पोलीस हे कशा पद्धतीने चौकशी करणार? ज्या पोलिसांनी तिला छळलंय ते पोलीस चौकशी करणार आहेत का? याच्या संदर्भातले शंका हे आमच्या संबंध महाराष्ट्राच्या मनामध्ये. आमची मागणी आहे की संपदाच्या संपूर्ण प्रकरणामध्ये तात्काळ SIT स्थापन केली पाहिजे मुख्यमंत्र्यांनी. एवढं गंभीर प्रकरण आहे आणि आपण बघतोय संपदा असल, आगवणे असल, नन्नावरे असल, या सगळ्यांचा खून हा झालेला आहे आणि आत्महत्या झाल्यात, परंतु दुर्दैवाने कारवाई काहीच होत नाही. हे फार दुर्दैव आहे. म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी युवकच्या वतीने आंदोलन करतोय. नेमकं किती मुलीचे महिलाचे खून जीव फलटणमध्ये गेल्यावर या सरकारला जाग येणार आहे याचा त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी थोड्या संवेदना दाखवल्या पाहिजेत. आज त्या ठिकाणी आगवण्याचं कुटुंब असेल, त्या ठिकाणी निंबाळकराचा खून असेल, त्या ठिकाणी तो नन्नावरे नावाच्या एका कुटुंबाने आत्महत्या लाईव्ह करून त्या ठिकाणी केलेली असेल, याचे आरोपी कधी शोधणार आहेत देवेंद्रजी? ह्या सगळ्या प्रकरणाची SIT मार्फत उच्चस्तरीय निवृत्त न्यायाधीशामार्फत त्या ठिकाणी चौकशी करावी आणि संपदाला हा न्याय त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. अन्यथा आम्ही मंत्र्याला रस्त्यावर त्या ठिकाणी फिरू देणार नाहीत. का कुणाला वाचवायचंय मुख्यमंत्र्यांना? एक मुलगी गेली, तिचा राज त्यांनी जो लढा द्यायचा आहे त्याच्यासाठी आम्ही समर्थ आहेत. संविधानिक लढा तुमचा बघितला ना, हे दीड दमडीचे तुमचे लोक कार्यकर्ते, तो काशी तुमच्या तालमी चालवतो, तो बिअर बार मध्ये बसून मला फोन करतो आणि आम्हाला जीव मारायच्या धमक्या देता. अरे माझी जरा माहिती घ्या नीटनीटकी. महबूब शेखच्या डिक्शनरीत भीती हा शब्द नाही. आणि तुम्हाला एवढंच सांगतो, गिदड की जब मौत आती है तो वो शहर की तरफ दौड़ता है. तुम्ही जो अन्याय अत्याचार करताय ना, त्या अन्याय अत्याचाराला आता कुणी घाबरणार नाही. आतापर्यंत फलटणमध्ये अनेक अनेक लोक मेलेत. त्या मधुदीप हॉटेलमध्ये, हॉटेल मधुदीपमध्ये ज्या वेळेला संपदाची आत्महत्या झाली, तातडीनं त्या ठिकाणी तिथं तुम्ही मृतदेह खाली घेता. पण 6 महिन्यापूर्वी तिथं शेजारी पवारवाड्यात पवाराच्या तिथं पवाराची बिल्डिंग आहे, तिथं आत्महत्या झाल्यावर पोलीस बळच ते प्रेत खाली घ्यायला जात नव्हते. मग संपदाच्या प्रकरणात तिच्या कुटुंबाला काय येऊ दिलं नाही. संपदा मिली.
तेव्हा महिला डॉक्टरच्या या आत्महत्येप्रकरणी आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं हे आंदोलन मुंबईमध्ये पार पडतंय. या सगळ्या प्रकरणी SIT मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. नंतर पुन्हा एकदा वळूयात सुपरफास्ट बातम्यांकडे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सहीचं बनावटपत्र सादर केल्याप्रकरणी एका व्यक्तीविरोधात बीडमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. माजलगाव तालुक्यातील लहामेवाडी येथील अशोक वाघमारे यांनी अजित पवारांच्या सही शिक्क्याचं बनावटपत्र तयार